अगं देईन ती कुठं जाणार का तुला?
कशाचं देईन अहो, तुम्ही माझा परस्पर व्यवहार केलाच कस काय पण म्हणते मी
आता सगळ्या गोष्टी तुला विचारत बसायचं म्हणजे.
सगळे. आता ही गोष्ट विचारायची नाही,
अरे हा पण काय आता मी तेव्हा नव्हती तू इथं, गेली होती माहेरा, फोन लागला नाही तुझा.
फोन लागला नाही तरी मी तुम्हाला हजार वेळा विचारत होते ना घरातलं एक शेळी कुठं गायब आहे म्हणून. हा
हा मग मी तुला सांगितलं ना,
काय सांगितलं तुम्ही? काय म्हणले? काय म्हणले? हाय त्याच्याकडे वळायला दिलेली, हा कोण नाही बघायला म्हणून असं म्हणले तुम्ही मला. म्हणले का विकली?
आपण निम्मेच पैसे दिले ते पूर्ण दिले असते तर म्हणलं असतं इकली.
काय बाय तुमच्या काय माणूस आहे काय नाही.
हा
हे बाबा असलं नाही घर बुडावसान.
काय आता हे बघ, भांडायचं काम करू नको, व्यवस्थित बोल जरा ते संग. हो
चला या.
बरं का, तू जास्त बोल नको तिला.
हो जास्त बोलू नकाच बाया म्हणतात मी काय भांडायला आले काय?
तिला अगं प्रेमाने पैसे निघात्यात, भांडू नको, थोडस व्यवस्थित बोल.
ओ शांताबाई, शांताबाई,
हा ए कोणतरी आलं बघ आई.
अ या इकडे बाहेर बाहेर.
काय माहित कोण आहे. चल हा आलो आलो दोन मिनिटं.
काय माहिती कोण आहे ह्याला माहित नाही, ह्याला माहित नाही.
काम चालू आहे तिथं एक तर लगान.
बघितलं नसेल त्याने.
अगो बाय शेळी दिली कुठं?
हा का हो?
आ
काय काय झालं?
आई कुठे आहेत तुमच्या?
आई आता बोलतो, आत गेली घरात. बोला की
बोला ना आईला बोला.
आई.
तू काय बर उठेल सुटेल इथंच पडेल असतो का रे तू?
ओय ये की
नाही आता जायची बाहेर काम होत.
हे कोण बघ, कोण आहे बघ, काय काय
काय रे, काय झालं?
कोण आहे बघ हे.
म्हणतात, काय म्हणतात बघ.
आ? तर बाबा उतरून द्या पडायची इथं.
ह्या तरी ओळखतात का नाही?
एक तर इथं जागा नाही नीट.
ओळखतात का नाही म्हणजे काय?
मागच्या दाराने आले, पुढच्या दाराने येत ना.
बोल बोला काय.
अहो तुम्हाला शेळी दिली, पैसे नाही दिले अजून, काय नाही दिले.
अरे काय बोलतो बाबा, मी तुझे सगळे पैसे दिलेत की.
अहो
ओ माझा नवरा खोटं नाही बोलणार. तुम्ही पैसे म्हणजे तुम्हाला पैसे बुडवायचे असं सरळ सरळ म्हणा ना.
ए बाई, वर्षाने बरं वर्षभर गप बसला, पैसे नाही दिले म्हणतोय.
अगो बाय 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 वर्ष भरून नाही गप बसला. त्यांनी मला सांगितलं सतरा वेळा तुम्हाला पैसे मागतात, तुम्ही सतरा वेळा कारण देता म्हणून. आ
काय करणार दिले रे तुला मी?
तुम्ही निम्मेच पैसे दिले मला.
अरे निम्मे दिले, पण त्याच्यानंतर महिन्याने मी तुला दिले नाही काय?
किती दिले महिन्यात तुम्हाला?
तुम्हा
तू शेल्टी आणली केवढ्याला, लाखाची होती का?
ओ लाखाचे असू नाही तर कितीचे असू, तुम्ही पूर्ण पूर्ण पैसे टाका.
पण कोणती शिर्डी होय? कोणती शिर्डी?
तुम्हाला सांगितलंय.
कोणती शिर्डी म्हणजे?
ते गोट्यातली शर्ट तुला माहित नाही काय?
चला बघू बघू शिर्डी इथंच असून सरक
ती यांची आहे काय?
मला बोल.
सरक.
आता आज कुठे घुसता?
बाबा, अरे अरे
अहो हो का हो का ही बघा
ए, गप्प ए.
माझी शिळी ती.
कोणती शेळी?
हो का हो का हो का माझी शिळी.
अरे ए, कुठे चालला?
हा ही काय काय कुठं घुसायला लागले म्हणजे शिळी माझी आहे ती.
आज कुठे घुसायला लागले? कोणची हिवाली?
हे बघ ही ही बांधली. मग वर्ष झालं ती शिळी होताना मी होते तो पायाला पांढरे नाही का?
हम्म तू होता का तरी घरी कधी? होय रे?
हा तुला अरे आम्ही आलेलो सुद्धा तू ओळखा ना, शिळी घेऊन गप गप गिळा शब्द.
अगं
पण मला काय माहिती आम्ही तुमची शेळी घेतली म्हणून.
त्याला नाही माहित, त्याला कशाला मध्ये घेता?
आता कशा मुद्द्यावर आल्या? पैसे नाही नाही शिळी घेतली पण पैसे
मी काय शेळी घेतली होती बाई?
होय नाही नाही तू
म्हणजे लेकाला बी माहित नाही शेळी घेतली.
अरे बाबा घे, त्यो नाही बघत एवढं बारका, तो काय एवढं ध्यान देतोय?
तो शेळी कधी घेतली, कधी यार केला?
शाळ्यान कलडन गुरण ढोर त्यो नाही लक्ष देत.
अहो तुम्ही तर लक्ष जागेवर ठेवा ना मग, तुमच्या घरातल्यांचं लक्षच नाही मला वाटतंय.
काम असतात आम्हाला, बाकीचं काय काम
हा अगं बाय बाय बाय.
झालं भाऊ, आला का आता शेजारी लागला का मध्ये मध्ये बोलायला? तू होता का व्यवहारात? मग
व्यवहारात नव्हतो पण
आपण त्याला कशा
अरे मग दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये नाक खुपसू नाही ग बस.
मग कशाला बोलतो लई?
ए तू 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 मध्ये काय बोलू नको.
तुला माहिती आहे की इथं किती लुटले आम्हाला?
अरे तस
ओ किती रुपयाची
ओय
काय
शिळी किती रुपयाला दिलती?
शेळी
लुटलं बिटलं काय?
थांबा थांबा
बाग शेळी दिली दहा हजाराला, त्याच्यात पाच हजार हातात टेकावल्या आणि म्हणले बाकीचे दोन महिन्यांनी देतो.
हा हा
अरे तिला दोन महिन्यात ती गेली, तिची बोकडं इकली, आता तो ती पाठ झाली तिला तिसरी. हा
बया, तुमच्याकडे पाच हजार असू नाही बाय, आम्ही इथं रुपया रुपया कष्ट करतोय शेतामध्ये आणि तुम्ही पाच पाच हजार बुडवले म्हणजे बघा.
ए बुडवले नाही, बुडवले बुडवले करून तुला देत नाही म्हणलं होतं का रे मी?
देत नाही म्हणजे द्या ना मग.
आता मगाशी तर नाही ना, मगाशी काय म्हणलं तोंडवर करून दिलेत सगळे म्हणून, असं कसं पलटी मारतो शब्दा शब्दाला?
अगं पलटीचा विषय नाही.
मग काय तो विषय?
मला एक सांग, मग पाच हजाराला वर्षभर तुम्ही झोपले होते का?
नाही नाही
नाही नाही
झोपले होते मग?
झोपलो तो म्हणजे किती वेळा तुम्हाला फोन लावायचा, किती वेळा टोकायचं, हे करायचं?
फोन तर उचलले पाहिजे ना तुम्ही, फोन
हम्म
अरे पण तू सांगाय पाहिजे होतं ना बाबा, पाच हजार राहिले का पाच हजार दिले, तू काहीच बोलली नाही.
उचलीत नाही बाया.
याला हिंडाय बिंडायवर पैसे असतात
ए तुम्हाला पोराला खर्च बिर्चाच बोलायचं ना.
हा
अहो आम्हाला काय बोलायची गरज पडली असती, तुम्ही व्यवहार नीट केला असता तर.
याच. मग
पण मा अ तू नीट बोला ना, किती वसकून बोलताय.
अहो पण नीट काय बोलायचंय?
अरे मला सांग, तू साधा ना कदा तो स्टेटसला पाणीपुरी, चायनीज, चिकनचं लेग पीस, आमक तमक सगळ्याला तुम्हाला पैसे, गरीबाचे द्यायला पैसे नाही बरं तुमच्याकडं.
हा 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 आता मला माहिती वहिनी तुमच्याकडून पैसे घेतले का बकरी घेतले का काय घेतले.
मग विचारायचं जरा, घरी लक्ष द्यावं थोडाफार ना. हा
मी काय म्हणते त्याला बोलून काय फायदा नाही, आपण व्यवहार कोणासंग केलाय त्याचा ते तिकडं लाख काही करू, त्याचे लाख रुपये उधळू नाही तर काय करू, आपला आपल्या पैसे मिळण्याशी मतलब ह्यांनाच बोला.
बोकडाचे पैसे आलेले बरं आहे, बोकडाला घ्यायला मोकळे होते नाही का?
अरे बाबा बोकड झालं का शेळी झाले का पाट झाले तुला माहिती का?
अहो ते बी आपल्याला कळलं नसतं काय बोकड झालं का ते शेजारचा तो तुमचा मित्र तो काय म्हणला ह्यांची घेतली पाठ म्हणून कळलं आपल्याला.
हम्म हा
अगं तुला ते बोकड बोकड तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असल मग.
अहो पाणी सुटू नाही तर काय सुटू, पण त्यांना आज त्यांच्यामुळे तर आमच्या लक्षात आलंय. हा तुम्ही आमच्या शेळ्यांवर व्यापार करायला लागले पण अजून त्याचा तुम्हाला पैसा देता येईना.
सरळ सोपा विषय, बोकडं झालं तुम्ही म्हणला ना, बोकडं तुम्ही घेऊन जा, शिळीच राहून द्या ना,
हा
हा
हा अगं बाय आम्हाला पैसे पाहिजे रे बोकडावाल्या बोकडावानी
पैसे फिटलं.
एक काम कर, तू चलतो का बोकाड म्हणून?
तोंडाच्या.
चल, लय मध्ये मध्ये तोंड घालतोय.
अरे बाबा गप्पी
जरा नीट बोला राव, कुणाला काय
नाही नाही
नाही नाही मी म्हणते दुसऱ्यांनी मध्ये बोलावच ना,
बोलताय काय.
हा
व्यवहार आमचा आहे ना.
दुसऱ्या मग शेजारी आमचा तो रोज घरात असतो आमच्या,
हा शेजारी तुमच्या घरात असं आम्ही नाही ओळखत.
आम्ही नाही ओळखत.
काय गोधडीत घेता काय त्याला शेजारी?
काय नुसतं पैसे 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 लावले रे.
हा पैसे पैसे लावले म्हणजे आम्ही कष्टाचे पैसे ते आमच्या म्हणून पैसे पैसे करतोय, असेच नाही उधळ.
हा आम्ही नीट बोलतो, तुम्ही नका वासा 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 आगाव येत आहे.
नाही नाही नीट जरी केलं तर नीट देऊन टाकायचे पैसे.
हा एवढ्याच लय मिरच्या जोंब नाही नाही मी काय म्हणते एवढ्या जर मिरच्या लागत होत्या ना आतापर्यंत आम्हाला आले असते देऊन.
हा
अगं ए
हा देतो. किती किती पैसे तुमचे?
हा
पाच
किती आहे?
पाच हजार रुपये राहिले.
हजार आहे ना?
हा अगं बाय बाय.
असं तोंडात फेकवतो तुमच्या दहा हजार दोन दिवस थांबा, तोंडात फेकवतो तुमच्या पैसे.
अरे कशाला थांबला, जा ना जा.
लायकी आहे का? लायकी आहे तोंडात
काय देतो
हा लायकी आहे का?
ए नीट बोल.
त्याला
तू नको लायकी काढू.
लायकी का
नीट बोल काय?
नीट बोल म्हणजे काय?
पाच हजारासाठी लायकी काढायला लागले का
हा
अहो मग तुम्ही लयच
नाही नाही
मग?
नाही तुम्हाला एवढंच लय झोंबत ना लय टोचत तर आणून दिले असते.
ओ मावशी
अगे तुला वाटतं ना म्हणतोय ना, जा दहा हजार होते ते बोकड्याचे, एक बोकड पाच
ऐका, ओ मावशी
जा बोकडे
लाखाचं.
गरज नाही आम्हाला,
घेऊन जा, जा, आम्हाला काय गरज नाही, जा बोकडे घेऊन.
ऐक,
आम्हाला दुसऱ्यांचं फुकटाचं काहीच नको, आमच्या आमच्या आहे तेवढेच द्या आम्हाला.
ओ ऐका, ऐका ना तुम्ही जरा, पाच हजाराचा विषय मावशी तुम्ही मला म्हणले असते, मी दिले नसतं पाच हजार.
काढ पैसे काढ, लगेच निघणार आहे का पैसे?
अरे इथं कुठं पैसे घरून घेऊन यायला
याच तर काय.
ही दोघाला का म्हातारी दिसली की चौताळून सुटली तिच्या अंगात.
लागेल, पाच हजाराचा विषय आहे ना.
अ आम्हाला मी काय अहो आम्ही काय म्हणते, तुम्हाला आता जर माहित असं तुम्ही आमची आणून द्यायला पाहिजे होते ना आतापर्यंत.
मला बोलायचं ना, मला माहित होतं ना. हा मग तुमचं पैसे पाहिजे होतं तुम्हाला, तुम्ही यायचं.
आपण माहितीच नव्हतं ना आम्हाला.
म्हातारी दिसल्यावर आम्हाला चौतळून यायला आम्हाला काय हाऊस नाही आली कुणाला पण मुगच बांधायची, कळलं का?
हा चावतळ्याला हाऊस येत नाही. तुम्ही फक्त म्हातारी बघितली की चावतळून घुसते लगेच.
नाही नाही एवढाच आयनीच आहे ना तू,
आणि तुम्ही दिसले नव्हते का?
हो नीट बोला, नीट बोला,
टाकायचं
नीट बोला तुम्ही.
आज सांगतो नीट बोला.
हा
आम्हाला पण गाण गाण शिवाय येतात,
नाही. हे बरं आहे, आपलंच घ्यायचं आणि आपल्याच घालायचं हे.
ए बाबा
आम्हाला बी आम्हाला
नीट बोला
नको वाकडा
बी येतात
हा
तुम्ही जरा.
तुमच्यापेक्षा गाण गाण. नीट बोला.
हा
असं वाकडा तिकडे शिरू नको.
अहो ते नीट बोललेच असते, त्यांची काय चूक नाही.
तुमचं काय असेल.
हा
माझ्या नवऱ्याला अजिबात बोलायचं नाही, तुम्हाला सांगते.
काय बोलायचं तुमचा नवरा काही बोलतो.
हा हा काही बोल, कसं बोल ना, त्याची तुमची चूक आहे ना, बोलणारच
हा
काय चुकी आमची, काय चुकी आमची?
तो, बोलणारच. हा
आमची चूक आहे, मग आता काय करू, जीव देऊ?
काय कशाला जीव द्या तुम्ही? तुम्ही दुसऱ्यांचा जीव घ्या सांग म्हणा की तुम्ही जीव देणार.
हा तुम्ही द्या जीव.
आया बहिणीवर बोलतो तुला लाज आहे का? आया बहिणीवर कशाला बोलतो
नाही नाही तुम्ही द्या जीव. जितापणी नाही आमच्या मागे लागले, आता आत्मा लागेल तुमच्या आम- आमच्या माग.
हा
तू? मला म्हणते देणार नाही, मी का म्हणलं अगं बाय माझ्या ध्यानात राहिलं नाही. मला तर वाटतं मी याला पैसे दिलेले, पण लय तन तन करतात ना म्हणून म्हणलं मी देते.
दे नाही नाही देण्या कुठे गेला होता तुमचा ध्यानात राहिला?
हा
हा
हे बघा, आम्हाला काय तुम्हाला अजून बी सांगते, आम्हाला काय भांडणाची याची हाऊस नाही. एक तर आमच्या जीवाला तळतळ आली, आमच्या पाच ह्या माणसाने मला सांगावं नाही होय. हा माझ्या मुकाट्या तर व्यवहार केला ते केला, तर एवढा एवढा दिवस लोक पैसे ठेवतात का?
अगं
आज दुसरीकडे दुसऱ्या कोणाकडे पैसे असते तर व्याजावर व्याज घेतला असता ह्यांच्याकडून.
नाही नाही तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय तुम्हाला भांडण करायचं नाही.
बाय बाय बाय.
हा ओ भांडणाचा नाही, तुमची आई काय म्हणली पहिल्यांदा?
भांडणाचा सूर तुमचाच पहिल्यापासून होता. घरा तिथं आल्यापासून चाव चाव करत होती,
काय म्हणली तुमची आई? तुझे पैसे गेल्या महिन्यात देऊन टाकलेत.
हा
मग दिले असते.
हा नाही म्हणले? अहो तळपायाच्या मस्तकात गेली माझ्या.
झालं का?
हा
अरे लायकी नाही यांची, ते सांग ना डायरेक्ट.
ए नीट बोल
काय शिवाय जाऊ नका.
असे वावळून टाकले पैसे तुम्हाला. चल
नाही नाही
नाही
वा
मीच टाकतो
नाही तुम्ही
टाकतो लगेच देतो.
उद्या आहे ना, उद्या तुमच्या घरी येऊन पाच हजार देणार, घरी येऊन.
थांबा, मी काय म्हणते, ओ काय काय म्हणून ववाळून
असं तोंडा फेकून मारलं.
हा
टाकायचे? आपल्याला लय झालेत का?
हा
काढून घ्यायच्यात पैसे. अजिबात भांडणाचा विषय काढायचा नाही. आपल्याला पैसे आणून तुम्ही पैसे देणार आहे का नाही? गुढी सांगा.
हा देतो देतो उद्या उद्याच उद्याच पाच हजार देणार.
लगेच देतो चला, उद्या लगेच.
उद्या जर पैसे माझ्या घरी नाही आले बाबा, ए
अरे तो आडा फेकणार तुमच्या पैसे.
ए
तोंडावर फेकायच्या बाता करू नको, कळलं का?
हा हा जा.
लायकीचा.
बाबा.
हा आम्ही मिटवून घ्यायचंच बघतोय, तू का वाढवतोय पुन्हा माझा नवरा बोल.
हा नाही नाही तुम्ही तोडीत मी मिटूनच घ्यायचं बघत होतो.
हा
तू तू ग बस पहिला, कळलं का?
हा तुमचं बघा अगोदर, मला नका सांगू.
बरं गप ना बाबा, गप ना.
हा
अगं बाय म्हणलं ना देते म्हणून, कशाला एवढी तळतळ तळतळ करते वय रे?
ओ पैसे उद्या जर नाही आले तर बघा मग मी आहे आणि हे तुम्ही परत
अरे उद्या बिद्या आहे बघ, ह्यांनी उद्या उद्या करून आतापर्यंत तीनशे पासष्ट दिवस पुन्हा लावलाय.
उद्या उद्या पैसे देणार म्हणजे देणार बास ना.
लगेच देणार, मी
हा
अरे तुमचा उद्याच उजाडा ना, आताच्या आता पैसे द्या, आम्ही निघतो लगेच.
देतो त्याला. हा
चल
आता जाता नाही रे बाबा.
आता उद्याच म्हणलं सकाळी उद्या पैसे देणार नाही देणार निघा
देतो ना.
नाही आता तोंडावर फेकून मारतो ना, आताच्या आता मार ना.
चल. मारतो ना मग उद्या मारतो ना.
मग उद्या नियोजन करायला नको का?
एवढी बोलायची गरज नव्हती ना, नाकाने कशाला वांगे सोलतो?
अगे बाई लाखाची नुकसान नाही केली तुमची, एवढं बोलत माझ्या पोराला.
हा
लाख असू नाही तर काय असो, आम्हाला आमचा रुपयाला प्यार आहे.
हम्म.
आम्हाला एक पैसा लाखासारखा आहे.
आता नाही नाही त्या खपटीने कब्बर दूध सुद्धा दिलं नाही, त्या
मग आम्हाला जसा का कवडी मोले
अगो बाया म्हणूनच इकली काय, एक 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 म्हणून दहा दहा हजाराला इकलं.
अंगावर पडली.
हा आम्हाला काय कळत नाही का?
बोकडं ऐकायला बरं
काय कळत नाही
नाही आम्ही आपण गावाच्या बाहेरच राहतोय, आपल्याला कळत
गोड लागत आहे. हा ना,
अरे लिटरभर दूध घेऊन त्या बोकडाला पाजावं लागत होतं.
नाही.
नाही नाही बोकडं ऐकायला बरं गोड लागत आहे तुम्हाला नाही का?
अरे काय परवडलंय आज दूध कसं लिटर आहे? मला म्हणा तांब्याभर दूध देते, काय थेंबर नाही त्या करडाचा भागाना.
अहो खायला प्यायला घालायचे आहे का आकली तुम्हाला? वाळून वाळून गेली शेळी, अशी होती अशी झाली.
हो हो आपल्याला काय गरज नाही, ती त्यांचं ती बघून घेते ना आता. चला चला आपण
जा
ना उद्या येतो तुमच्याकडे जा.
पैसे, तुम्ही आहे ना
जावा जावा नको करतो.
उद्या लगेच पैसे भेटन. हा
चला तुम्ही, मी हाय चल, तुम्ही फक्त पैसे परत आणून देऊ नका.
हा देतो जा
उद्या
हा जावा जावा, म्हणजे आम्हाला इथं थांबायची हौस नाही आली,
जावा जा. जावा ना मग काय
अरे जा ना बाबा.
कळलं का?
थांबू
अरे गप ना बाबा, काय तिच्या तोंडाला लागतो?
मग हिला कळत नाही वाढ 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 लावली नुसती.
आता ते बायाची जात आहे, तू काय तिच्या तोंडात तोंड लागतो?
तुला तुला का नाही सांगता बाबा मी शिळी घेतली का पैसे दिले का नाही दिलं का काय दिलं?
अरे काय परवडली ती खपटी? हा पाच हजार.
अरे पण तुला अगोदर सांगाय काय झालं हे काय ना मराय आलतं का इथं मग उद्या
काय नाव होतं, बाकी काय नव्हतं.
अरे काय परवडली ती, काय परवडली खपटी ती?
काय परवडली
पाच हजाराची खपटी, त्याला दहा वीस हजार रुपये खर्च आला म्हणतो बोकडे इकले. त्या बोकड्याला किती खर्च आला त्यांना माहिती आहे का?
बघू आता करू काय तरी याच्या अगोदर पैसे देऊन टाकतो.
बरं जाऊ दे संत्या, संत्या लोड नको घेऊ, मी देतो पाच हजार. मला वर्षांनी, दोन वर्षांनी, पाच वर्षांनी कधी दे.
एक काम कर, उद्या तू याच्या का पैसे दे आणि मी जाऊन तिथे थोबडा फेकून येते पाच.
हा हा
नाही नाही मीच जातो. ते तो होता का नाही तो माणूस, तो लय माग होता, ठारकन फेकून मारतो तो वडा.
लय बोलत होता तो. आम्ही दोघं जातो घेतो मिटून, काय असेल ते.
हा
बरं बाबा, पण उद्याची उद्या तरी दिया.
लगेच लगेच देणार.
आज लगेच देणार, आता याच्याकडे देऊन ठेवी.
डोकं बनमान करून टाकी चल.
चल.
चला.
याच्या.